नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घरच्या काही साहित्यापासून स्वस्तात मस्त अशी टेस्टी बेंगाली रसबोराची मिठाई बनवून दाखवणार आहे, जी खायला खूप टेस्टी लागते की याच्यासमोर तर गुलाबजामुन ही फेल आहे. तर चला सुरू करूया. त्यासाठी सर्वात आधी आपण गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालूया 1 चमच साजूक तूप आणि तूप गरम झाल्यावर यामध्ये घालूया 1 कप म्हणजे 250 ग्राम बारीक रवा. जाड रवा वापरायचे नाही. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्या. तर याला सतत हलवत राहत असून 2 ते 3 मिनिटं मीडियम फ्लेमवर हलकेसे भाजून घेऊयात, ज्यामुळे रवा कच्चा राहणार नाही. आपल्याला रव्याचे कलर चेंज करायचे नाही, फक्त हलकेसे भाजायचे आहे. तर छान सुगंध येत आहे. आता गॅस बंद करूया आणि याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता परत त्याच कढईमध्ये घालूया 1.5 कप म्हणजे अर्धा लिटर दूध. सोबतच टाकूया 1/4 कप म्हणजे 2 ते 4 मोठे चमच साखर. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि दुधात चांगली उकळी येऊ द्यायची. तर दुधात उकळी आलेली आहे. आता यामध्ये रवा घालूया जे आपण भाजून ठेवला आहे. तर थोडं थोडं करून रवा घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया, ज्यामुळे यात गुठळ्या बनणार नाही. तर पूर्ण रवा आपण यात घालून घेतला आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुमचं मिश्रण कोरडं झालं असेल तर टेन्शन घेऊ नका, त्यात तुम्ही अर्धा कप दूध आणखीन घालून घ्यायचे, ज्यामुळे तुमचा डो परफेक्ट होईल. आपल्याला याला तोपर्यंत शिजवायचे आहे जोपर्यंत हे घट्ट होत नाही आणि कढईला पूर्ण सोडत नाही. पहा, मिश्रण छान मिळून आले आहे आणि कढईला पूर्ण सोडून दिले आहे. आता गॅस बंद करूया आणि लीड लावून 10 मिनिटं रेस्ट होऊ द्यायचं, ज्यामुळे रवा छान फुलून येईल. तर चला तोपर्यंत आपण याच्यासाठी पाक तयार करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये टाकूया 2 कप म्हणजे 500 ग्रॅम साखर. सोबतच टाकूया 2 कप पाणी. जेवढी आपण साखर घेतली आहे ना तेवढंच पाणी टाकायचे आहे. तर सतत हलवत राहत असून 5 मिनिटं शिजू द्यायचं. आता छान सुगंध येण्यासाठी यामध्ये घालूया 1 चमच वेलची पावडर व थोडेसे केसरचे धागे, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येईल व पाकाचा रंगही खूप सुरेख येईल. आपल्याला याचे 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचे नाही, फक्त थोडंसं तेलासारखं घट्ट चिपचिपा असायला पाहिजे.
तर आपलं पाक बनवून तयार झाला आहे. आता गॅस बंद करूया आणि पाकाला सध्या साईडला ठेवून देऊया. आणि इकडे 10 मिनिटे ही झालेली आहे आणि रवा ही छान फुलून आलेला आहे. तर एका ताटात काढून घेऊयात. सध्या मिश्रण खूप गरम आहे, तर हलकेसे थंड करून घेऊयात. आता यामध्ये घालूया 1/4 कप मिल्क पावडर, अर्धा चमच वेलची पावडर, ज्यामुळे मिठाईत खूप छान फ्लेवर येईल, आणि पाव चमचा बेकिंग सोडा. आता सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बेकिंग सोडा खूप कमी टाकायचा आहे, जर जास्त झाला तर तळताना मिठाई तेलात फुटून जाईल, म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून एक जीव करून घेऊयात आणि याचा सॉफ्ट मुलायम गोळा तयार करून घेऊयात. गोळा अगदी स्मूथ असायला पाहिजे. तर आपण याचा असा गोळा बनवून घेतला आहे, वाटते ना अगदी मावासारखं. तर ही मिठाई बनविण्यासाठी गोळा अगदी सॉफ्ट आणि स्मूथ असायला पाहिजे. तर चला आपला गोळा बनवून तयार झाला आहे. आता यातलं असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हाताने प्रेस करायचं. मी याला सिलेंडरचा शेप दिला आहे, तुम्हाला जसं शेप द्यायचा असेल तुम्ही त्या शेपमध्ये बनवू शकता. तर याप्रमाणे आपण सारे रोल बनवून घेऊयात. तर आपण सगळे रोल सिलेंडर शेपमध्ये बनवून घेतले आहे. तुम्ही वाटलंच तर यांना गुलाबजामुनसारखे गोलसुद्धा बनवू शकता. तर चला पटकन आता आपण यांना तळून घेऊयात. त्यासाठी मी आधीच कढईमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवले आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता गॅसचं फ्लेम मीडियम करायचं आणि एक एक करून असे रोल टाकायचे. जेवढे पीस बसतील बस तेवढेच टाकायचे आहे. सध्या यांना अजिबात टच करायचे नाही. जेव्हा हे खालून हलकेसे गोल्डन होणार ना तेव्हा आपण यांना हळूवार परतून घेणार. तर याप्रमाणे आपण यांना असं छान गोल्डन तळून घेऊयात. गॅसच्या फ्लेम लो टू मीडियमच्या मधात ठेवायचा आहे. जर तुम्ही गॅसचा फ्लेम हाय केला तर काय होईल, हे वरून तर शेकले जाईल पण आतून कच्चे राहणार, म्हणून यांना लो फ्लेमवर तळायचे आहे, ज्यामुळे हे आतून कच्चे राहणार नाही. पहा किती छान गोल्डन रंग आलेला आहे, तेलात एकही फुटले नाही. तर हळूवार प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याचप्रमाणे आपण सारे रोल तळून घेऊयात. तर आपण सारे रोल गोल्डन रंगावर तळून घेतले आहे आणि इकडे पाक ही तयार आहे. तर गरमागरम पाकात टाकूया आणि अर्धा तास सोक करायला ठेवून देऊया, ज्यामुळे हे पाकाला छान सोक करतील.
तर अर्धा तास झालेला आहे. वाव, किती छान टम फुगून वर आले आहे. तर चला सर्व करूया. मी तुम्हाला एक रोल कट करून दाखवते. पहा किती रसरशीत, ज्युसी आणि सॉफ्ट बनला आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे. दिसायला जेवढे सुंदर दिसत आहे ना, खायला त्यापेक्षाही एक नंबर लाजवाब लागतात. तर तुम्ही हे स्वस्तात मस्त बेंगालची रसबोरा मिठाई एकदा नक्कीच बनवा, जे घरच्या सर्व लोकांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.